आपल्या सगळ्यांनाच असे वाटते की मला दीर्घायुष्य मिळावे. यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो, स्वतःला जपतो, काळजी घेतो. थोडेसे काही झाले की आपल्याला मरणाची भीती वाटायला लागते. मला मरण आले तर बापरे, कल्पनाच करवत नाही. मी तर अजून आयुष्य जगलोच नाही, इतक्या लवकर कसे जायचे, अशी प्रतिक्रिया सर्वांचीच असते. जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. आनंद सिनेमातला हा डायलॉग आठवा. दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी यांनी 1971मध्ये बनवलेल्या या चित्रपटामध्ये जीवनाविषयी एक सकारात्मक दृष्टिकोन समाजाला दाखविला होता. एक कॅन्सरग्रस्त पेशंट व त्याच्यावर उपचार करणारे डॉक्टर या दोघांच्याही जीवनातील वास्तविक घडामोडींचे सुंदर चित्रण या चित्रपटामध्ये होते. एका कॅन्सरग्रस्त पेशंटला आपले आयुष्य फार कमी आहे हे माहीत होते, परंतु जेवढे आयुष्य आपल्याजवळ आहे ते मोठे कसे करावे हे आपल्याला आनंद शिकवतो. त्याच्यावर उपचार करणारे डॉक्टर स्वतः तंदुरुस्त असतात, परंतु मरण जवळ आलेल्या पेशंटवर उपचार करताना ते स्वतः मात्र निराश असतात व त्यांचे स्वतःचे जीवन खूप लहान असल्यासारखे या चित्रपटात दिसते. आपले आयुष्य म्हणजे एक कोरे पुस्तक असते. पहिले पान म्हणजे जन्म व शेवटचे पान म्हणजे मृत्यू. मधील पाने कोरी असतात व ती आपल्या कर्माने भरावायची असतात. तुम्ही जे कर्म कराल तशी नोंद प्रत्येक पानावर होते. तुम्ही काहीच कर्म केले नाही तर ते पान पलटवले जाते व दुसरे पान तुमच्यासमोर येते. जे पान तुम्ही वापरले नाही ते वाया जाते. असेच आयुष्याची पाने पलटत पलटत शेवटचे पान येते व आपले जीवन संपते. आपले पुस्तक किती पानाचे असेल हे आपण ठरवू शकत नाही. आपल्या चांगल्या किंवा वाईट कर्माने आपण आपली कोरी पाने भरवत असतो व त्यातूनच आपली पुढील नियती निर्माण होत असते. आपल्याला मिळालेले आयुष्य मौल्यवान आहे. त्याचा योग्य उपभोग व उपयोग न करणे म्हणजे मूर्खपणा होय. ही गोष्ट जेवढ्या लवकर आपल्या लक्षात येईल तेवढे चांगले असते, कारण मागे गेलेल्या कोऱ्या पानावर पुन्हा वापस जाता येत नाही. जे क्षण गेले ते गेले. वेळीच सावध होऊन शिल्लक आयुष्य आनंदाने जगणे म्हणजेच आयुष्य मोठे करणे होय. म्हणूनच आपले आयुष्य दीर्घ नसले तरी चालेल, पण मोठे असावे.